एसटीचे राज्य शासनात विलिनीकरण.
एसटी कर्मचाऱ्यांचं राज्य सरकारमध्ये विलिनीकरण करण्याच्या मागणीसाठी राज्यभरात बेमुदत संप सुरू आहे. तर दुसरीकडे राज्य सरकारकडून एसटी कर्मचाऱ्यांना संप बंद करून कामावर रुजू होण्यासाठी आवाहन केलं जात आहे. या पार्श्वभूमीवर पुण्यातील एसटी कर्मचाऱ्यांनी तुम्ही आमच्या मागण्या मान्य करा, आम्ही आंदोलन मागं घेतो असं आवाहन केलं आहे.
मी एस टी कर्मचाऱ्याचे एक लाख कर्मचाऱ्याच्या वतीने मुख्यमंत्र्याची तब्येत डाऊन झाली असे आम्हाला कळाले. आम एक लाख कर्मचाऱ्याच्या वतीने त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि आई जगदंबे त्यांना उदंड आयुष्य देवो अशी मी प्रार्थना करतो. आणि मुख्यमंत्री साहेबांना जे आम्हाला आवाहन केलेत त्यांना एकच विनंती आहे, साहेब आतापर्यंत आम्ही भरपूर सहन केलं, भरपूर यातना सोसल्या. आता साहेब आता तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही तुमच्या मा मागे पाठीमागे उभा राहून तुम्हाला सत्तेमध्ये बसवलं, सरकारमध्ये बसवलं साहेब, तरी आमची एकच वेळ कळकळीची विनंती आहे साहेब तुम्हाला, आमच्या परिवारासाठी, आमच्या फॅमिलीसाठी तुम्ही आता पुढाकार घेऊन आमचा जो होणारा त्रास आहे, आमच्या फॅमिलीला परिवाराला जो होणारा त्रास आहे, आमच्या एवढ्या पगारामध्ये आमचा दवाखाना होत नाही साहेब, आमचं काय घर संसार चालत नाही साहेब, तरी एकच कळकळीची एकच कळकळीची अशी एक लाख कर्मचाऱ्याच्या वतीने विनंती करतो मुख्यमंत्री साहेबाला की त्यांनी आता आम्हाला जास्त खच्चीकरण न करता, जास्त आमचा अंत न पाहता त्यांनी आता आम्हाला राज्य शासनात विलिनीकरण करून आमच्या एवढ्या कर्मचाऱ्याचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे, त्या कर्मचाऱ्याला राज्य शासनात विलीन करून आमच्या समस्या सोडवाव्यात, ही कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे.
त्यांचं निलंबन करू नका हो साहेब, आमची हात जोडून विनंती आहे तुम्हाला. परिवहन मंत्री, मुख्यमंत्री, राज्यमंत्री बी असतील त्याच्यामध्ये, प्रशासन आहे, हे शासन आहे. चौदा जणांचं प्रत्येक डेपोला चार जणाला घाबरवण्यासाठी मो प्रमुख प प्रतिनिधित्व करतायत. यांना घाबरवण्यासाठी जर तुम्ही चा दहा जणं, चौदा जणं, वीस जणं हे निलंबन करताय, हे करू नका. आम्ही स्वारगेट आगारामध्ये आणि प्रत्येक आगाराला मी सांगू इच्छितो की आम्ही स्वारगेट आगारामध्ये असं केलं आहे, कारण हे प्रत्येकजणं आपल्याकडनं चार जण दहा जण सस्पेंड केलेत म्हणून सांगतायत. ही सस्पेंडला घाबरू नका. प्रत्येक डेपोतनं सगळ्या कामगारांना सांगतो, प्रत्येक दोनशे पन्नास डेपोमध्ये की सगळेजण एक अर्ज तयार करा, त्याच्यावर पाठीमागं सह्या घ्या आणि आम्हाला सगळ्यांना सस्पेंड करा असं आगार व्यवस्थापकांना पत्र द्या आणि त्या पत्राची पोच तुमच्याकडे घ्या आणि ती मीडियाला व्हॉट्सअपला सगळीकडे टाकून द्या.